अभिनेते अशोक सराफ आणि अभिनेत्री निवेदिता सराफ यांनी त्यांच्या अभिनयाची जादू चाहत्यांवर पाडली आहे. मामा आणि निवेदिता यांचे अनेक सिनेमे गाजले, तर कलाकारांची मुलं सहसा अभिनयाकडेच वळतात. पण अशोक निवेदिता यांचा मुलगा अनिकेत हा अभिनय क्षेत्राकडे न वळता त्याने दुसरं क्षेत्र निवडलं. अनिकेत सध्या परदेशात आहे. आपली जेवण बनवण्याची आवड सांभाळत त्यांनी हॉटेल मॅनेजमेंट केलंय. तर आता चार वर्षांनी अशोक मामा आणि निवेदिता लेकाला भेटायला परदेशात गेले आहेत. याचा खास फोटो निवेदिता यांनी शेअर केलाय. कॅप्शनमध्ये त्या म्हणतात, चार वर्षांनंतर आम्ही एकत्र आलो आहोत. तर अनेकांनी कमेंट्स करत या फॅमिलीचं कौतुक केलंय. यावेळी अशोक मामा आणि निवेदिता यांच्या मॉडर्न लुकने सुद्धा सगळ्यांचंच लक्ष वेधलं. तर निवेदिता यांनी त्यांच्या बहिणीसोबतचे सुद्धा काही फोटो शेअर केले आहेत. या बहिणी अगदी सारख्या दिसतात. तर अनिकेतने तब्बल पाच वर्षांनी त्याच्या बहिणीसोबत रक्षाबंधन साजरं केलंय. तुम्हाला सराफ फॅमिलीची भेट कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.